नमस्कार मैत्रिणींनो, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंबाडीच्या भाजीची चटणी कशी बनवायची तर ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अंबाडीची भाजी अशा प्रकारे दिसते, हिरव्या रंगाची, तर स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी आणि या वाटीने दोन वाट्या आपण अंबाडीची भाजी घेणार आहोत. तर अंबाडीची भाजी मी आता घेऊन घेतलेली आहे, तर ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आधी. तर आता आपल्याला या आंबाडीच्या भाजीला छान शिजवून घ्यायचं आहे. तर गॅसवरती कढई ठेवून दिलेली आहे मी आणि आता कढईमध्ये दोन ग्लास पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अगदी योग्य प्रमाणात मी तुम्हाला सांगत आहे, अशाच प्रमाण घेऊन जर तुम्ही ही चटणी बनवली तर खूप छान लागते चवीला. तर दोन ग्लास पाणी घेऊन घेतलेलं आहे. पाणी आता गरम झालेलं आहे, म्हणजे म्हणजेच कोमट. तर आता ही भाजी आपल्याला यामध्ये टाकून द्यायची आहे. तर पूर्ण छानपणे एकत्र करून घेऊयात आणि ही भाजी आपल्याला साधारणतः पंधरा ते वीस मिनटं छान गाळ शिजू द्यायची आहे, कारण या भाजीच्या ज्या शिरा असतात तर त्या छान शिजायला हव्यात. त्यामुळे आपल्याला पंधरा ते वीस मिनटं ही भाजी छान शिजू द्यायची आहे आणि ते पण हाय फ्लेमवरती शिजू द्यायची आहे. त्यावरती आता आपण झाकण ठेवून देऊयात. पाच ते दहा मिनिटांनी मी झाकण काढून बघितले आणि एकदा छान हलवून घ्यायचं आहे. एकदा चेक करून बघायचं की भाजी आपली शिजलेली आहे की नाही. तर एवढी गाळ शिजलेली नाही आहे, त्यामुळे मी आणखी परत झाकण ठेवून दिलेलं आहे आणि परत आपल्याला भाजी ही दहा मिनटं आणखी शिजू द्यायची आहे, कारण ती छान गाळ शिजेल त्यामुळे. तर दहा मिनटं झाल्यानंतर परत एकदा भाजी आपण शिजली की नाही एकदा चेक करून बघूयात. तर भाजी आपली छान शिजलेली आहे. तर भाजी आता बाजूला ठेवून दिलेली आहे थंड होण्यासाठी. तर तोपर्यंत आता आपण गॅसवरती तवा ठेवून या भाजीचं साहित्य तयार करून घेऊयात. साधारणतः चार ते पाच मिरच्या मी घेतलेल्या आहे. तर आपल्याला त्या आता थोडंसं तेल टाकून छान भाजून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या आपल्या छान भाजून झालेल्या आहे. तर गॅसची फ्लेम मी बंद करून टाकलेली आहे आणि एक गाठा लसूण निसून घेतलेला आहे आणि तो लसूण त्या गरम मिरच्यांवरतीच टाकून दिलेला आहे. गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेली आहे, कारण लसूण आपल्याला भाजलेला नकोय. तर असंच गरम मिरच्यांवरतीच मी ठेवून दिलेला आहे. आणि अंबाडीची भाजी बघू शकता तुम्ही, छान शिजलेली आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे आणि आंबाडीचं जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते फेकून दिलेलं आहे.
तर आता आपण मिक्सरमध्ये छान भाजी बारीक करून घेऊया. तर आधी लसूण आणि मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. नंतर त्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यामुळे चटणीला खूप छान चव येते, त्यामुळे मी एक टेबलस्पून त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. अर्धा टेबलस्पून सोप त्यामध्ये टाकायचं आहे. अर्धा टेबलस्पून धने टाकायचे आहे. थोडी कोथिंबीर त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आणि नंतर जी भाजी आपण आंबाडीची छान शिजून घेतलेली आहे ती भाजी आता आपण यामध्ये टाकून देऊयात. तर आता त्यामध्ये एक टेबलस्पून साधारणतः मीठ आपल्याला आपल्या चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी एक टेबलस्पून मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरमधून मी छान आता बारीक करून घेतलेलं आहे मिश्रण, बघू शकता तुम्ही, अगदी बारीक करून घेतलेली आहे मी अंबाडीची चटणी. तर तुम्ही ही चटणी पोळीसोबत किंवा भाकरसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. ही चटणी चवीला खूप छान लागते आणि आपल्या आरोग्याला देखील खूप फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्हाला अंबाडीची भाजी जर आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे अंबाडीची चटणी अगदी कमी वेळेत होणारी बनवू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.